पुण्यात महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना. सूरज शुक्ला नावाच्या व्यक्तीकडून कोयत्यानं गांधीजी यांच्या पुतळ्याची तोडफोड. पोलिसांनी घेतलं ताब्यात, चौकशी सुरू. रेवदंडाजवळ अरबी समुद्रात आढळली संशयित बोट. आढळलेली बोट पाकिस्तानी असल्याचा प्राथमिक अंदाज. रडारच्या टप्प्यात आल्यानं बोट निदर्शनास. रात्रभरापासून मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलं. पुढील काही तासही मुसळधार पाऊस राहण्याचा इशारा. सकाळच्या पावसानं मुंबईकरांची तारांबळ. उर्वरित महाराष्ट्रातही पावसाचा जोर कायम. पेरणी रखडलेल्या शेतकऱ्यांची चिंता मिटणार. हवामान खात्याचा मुसळधार पावसाचा अंदाज. Palghar जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट. जिल्हा प्रशासनाकडून आज Palghar मधील सर्व शाळांना सुट्टी जाहीर. नागरिकांनाही सतर्क राहण्याचं आवाहन. नांदूर मधमेश्वर धरणामधून जायकवाडीसाठी पाण्याचा विसर्ग वाढवला. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा. पावसाचा जोर कायम. Nashik मध्ये संततधार पाऊस सुरू. हवामान विभागाचा आज Nashik ला ऑरेंज अलर्ट. धरणांमधून मराठवाड्याकडे 39,179 क्युसेक्स वेगानं विसर्ग सुरू. हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसाचा हाहाकार. 17 दिवसात 19 वेळा ढगफुटी. पुरात 82 जणांचा मृत्यू. अमेरिकेतील टेक्सास राज्यात मुसळधार पावसामुळे महापूर. 50हून अधिक लोकांचा मृत्यू, अनेक जण बेपत्ता. प्रशासनाकडून युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू. शेतकरी कर्जमाफीवरून बच्चू कडू पुन्हा आक्रमक. 7-12 कोरा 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 यात्रा काढणार. 7 दिवसांची 138 किलोमीटर पायी पायदळ यात्रा निघणार. सोबतच गावागावात पार पडणार सभा. पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह इतर मुद्द्यांवर जोरदार घमासान होण्याची शक्यता. सत्ताधारी विरोधक भिडणार. शिंदेंनी दिलेल्या जय गुजरात घोषणेचे सुद्धा अधिवेशनात पडसाद उमटणार. ठाकरेंची शिवसेना शिंदेविरोधात आक्रमक होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनीही निवडणुकीसाठी एकत्र यावं. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा आग्रह. पुढच्या भूमिकेकडे लक्ष.